तशी ही दोरी आहे बघा ह्या साईडला. तर ह्या दोरीचं काम काय माहिती आहे का, जेव्हा गोफण सुटली जाते तर विशिष्ट प्रकारचा असा एक आवाज येतो, एक फटकन असा आवाज, म्हणजे बंदुकीची गोळी सुटल्या कशी किंवा चाबूक मारल्या कसा एक आवाज येतो, तसं हे आवाज येण्यासाठी हे दिलेलं आहे. मला पण येत नव्हते गोफण चालवायला, मला माझ्या आईने शिकवलेले आणि आईला पण आईच्या वडिलांनी शिकवले होते. ते लोक शेतात पाखरं वगैरे राखायला जायचे. तर मी तुम्हाला दाखवतो बघा. आपण बैल आता प्रात्यक्षिक बघितलं की कसं चालवायचे गोफण वगैरे, तर तुम्ही शिका, तुमच्या मुलांना वगैरे शिकवा. आपल्या ह्या काही सगळ्या पारंपरिक गोष्टी आहेत, आपल्या आल्याच पाहिजे. कुठे तुम्हाला चान्स भेटला, योगायोगानं कुठे गेले, तुम्हाला गोफण दिसले तर तुम्हाला ते गोफण फिरवता आली पाहिजे. गोफण आहे मित्रांनो, बघा तुम्हाला दाखवतोय. गोफण एक शस्त्र आहे आपलं, बघून आपण याच्याबद्दल माहिती बघूया. आजच्या आपण या व्हिडिओ लॉगमध्ये पाहणार आहोत की बाबा काळाच्या ओघाच्या आड बऱ्याचशा गोष्टी मागं सुटत चालल्या आहेत, पण काही गोष्टी अजून पण गावाकडे वगैरे त्या वापरल्या जातात. तर हे बघा माझ्या हातात तुम्हाला दिसतंय, ह्याचं नाव आहे गोफण. तर गोफण हे एक शस्त्र आहे, म्हणजे प्राचीन याला खूप ऐतिहासिक महत्त्व होतं पहिलं की ह्याला युद्धात पण वापरायचे. तर जसं की बाबा तुम्ही म्हण पण एक ऐकले असेल की गोफण पण तिकडे आणि गुंडा पण तिकडे. तर म्हणजे काय असतं की एखाद्या माणसाला काहीतरी आपण आणायला पाठवले आणि त्याला तर वेळ झाला आणि त्याला पाहण्यासाठी किंवा काय झालं वगैरे, पहिला मेसेजिंग मोबाईल वगैरे असलं काय नव्हतं, तर मॅन्युअल गोष्टीच असायच्या. मग कोणाला जर पाठवलं आपण तर तो माणूस पण नाही आला आणि तिकडेच बसला, तर गोफण पण तिकडे आणि गोंडा पण तिकडे, असं त्याला मन म्हणायचे. तर बघा आपण ह्या शस्त्राचं महत्त्व बघतोय आज, किंवा जी संरचना बघतोय की बघा ह्या दोन साईडला दोन अशा दोऱ्या असतात बघा. ह्या साईडला एक दोरी तुम्हाला दिसेल आणि दुसऱ्या साईडला एक दोरी आहे आणि साईडला असं हे सगळ्यात शेवटी बघा एकदम अशी छोटी अशी वाला वादी असल्यासारखी असते. तर बऱ्याच वेळा काय होतं की गोपनीचा जो मधला भाग असतो, हा वाला भाग, तर इथे तुम्हाला चामड्याचा पट्टा असतो पण किंवा असा विणलेला भाग असतो. तर ह्याच्यामध्ये हा विणलेला भाग आहे बघा. तर आणि एका साईडला बघा तुम्हाला इथं हात आपला अडकवण्यासाठी हे तुम्हाला दिलेलं आहे आणि दुसऱ्या साईडला काय करायचं, बरोबर गोफण अशी घ्यायची आणि बरोबर थोडं ही साईड जी असते ही आपल्याला साईड सोडावं लागते. तर शेतकरी आपल्या पिकाचं संरक्षण करण्यासाठी पक्ष्यांपासून म्हणा किंवा वन्यजीवापासून बघ, म्हणजे बऱ्याच वेळा काय व्हायचं की कोल्हे, लांडगे किंवा रानडुक्कर वगैरे हे बऱ्याच शेताचं नुकसान करायचे, तर त्यांच्यापासून संरक्षण करण्यासाठी ही गोफण वापरायची. जसं आपण बघितलं, हे आपण गोफण बघतोय, हे इतिहासामध्ये सगळ्यात जुनं असं शस्त्र असणारं हे शस्त्र आहे की जेणेकरून प्रत्येक शेतकरी अगोदर पूर्वीच्या काळी जास्त करून शेतकरी आपल्या शेतावर जाताना बाबा जनावरांपासून आपलं स्वतःचं संरक्षण करणे किंवा आपल्या पिकांचं पक्ष्यांपासून किंवा वन्य प्राण्यांपासून संरक्षण करणे, त्यासाठी हे गोफण फिरवली जायची. तर ही गोफण कशी फिरवायची याचा आपण आज प्रत्यक्ष बघणार आहे. तर हे बघा गोपनी संरचना मी तुम्हाला सांगितलं की मध्ये एक असा भाग असतो, चामड्याचा पट्टा किंवा विणलेला असतो आणि एक साईडला अशी दुसरी एक छोटी दोरी असते जिथं आपल्याला एक एक ह्या साईडला तुम्हाला असं हे बघा, हे दिलं, नॉच दिलं असतं, हे तुम्हाला असं लॉक करण्यासाठी असतं, म्हणजे हे तुम्ही हातात अडकवायचं असं, हे अडकवण्यासाठी दिलेलं आहे. हे तुम्हाला धरून ठेवायची बाजू आहे. आणि ही जी दुसरी बाजू आहे, ह्या दुसऱ्या बाजूला बघा एक ठराविक अंतरानंतर एक छोटी तुम्हाला एक अशी जशी चाबकाला जशी जी वादी असते छोटी एक ते बारकी दोरी असते, तशी ही दोरी आहे बघा ह्या साईडला. तर ह्या दोरीचं काम काय माहिती आहे का, जेव्हा गोफण सुटली जाते तर विशिष्ट प्रकारचा असा एक आवाज येतो, एक फटकन असा आवाज, म्हणजे बंदुकीची गोळी सुटल्या कशी किंवा चाबूक मारल्यावर कसा एक आवाज येतो, तसं हे आवाज येण्यासाठी हे दिलेलं आहे की ह्याच्या आवाजानं पक्षी उडून जावं आणि जर वन्य प्राणी ते असेल तर तिथं दगड पडावा. तर ह्याला एक इतिहासामध्ये एक नाव आहे की प्रोजेक्टाईल वेपन म्हणतात त्याला, म्हणजे एखादी गोष्ट आपण सेट करणे. जसं आजच्या डेटमध्ये बघा स्नायपर वगैरे असेल तर तिथं आपण तो निशाणा साधतो, निशाणा लावतो आणि निशाणा साधतो. तसं हे प्रोजेक्टाईल म्हणजे एखादी गोष्ट आपण प्रोजेक्ट केली आणि तिथं आपण तो हे आघात करणार आहे, तर प्रोजेक्टाईल वेपन असं याला म्हणलं जायचं. तर पूर्वीच्या काळात म्हणजे शत्रूपासून स्वतःचं संरक्षण करणे, जनावरांपासून संरक्षण करणे पिकांचं आणि चोरांपासून पण संरक्षण करण्यासाठी हे गोफण वापरले जायचे. तर गोफण पण तिकडे आणि गुंडा पण तिकडे, हे आपण कॉन्सेप्ट बघितले. तर आज आपण बघूया हे गोफण कसे चालवायचे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला एक दगड ठेवायचा आहे, म्हणजे गुंडा ठेवायचा आहे. हे बघा, हे आपण गुंडा घेतलाय, हे दगड घेतलाय. असे दगड तुम्हाला कुठेही मिळतील, म्हणजे शेतात अमुक प्रमाणावर निसर्गावरती अमुक कितीतरी प्रमाणावरती अवेलेबल आहे, उपलब्ध आहेत. तर आता बघा गोफणीत आपण हा गुंडा ठेवलेला, दगड ठेवलेला आहे. ही दुसरी बाजू जी सोडायची ती बाजू आपण हातात धरलेली आहे. तर आता आपण हे कसं टाकायचं, कसं मारायचं तुम्हाला दाखवतो. तर आपण जसं बघितलं हे प्रोजेक्टाईल म्हणजे एखादी गोष्ट टार्गेट करणे, आपल्या इकडे टार्गेट करायचं समोर आणि आपला हा गुंडा मारायचा. बघा हे बघा, आता ह्याला फक्त एकदा असं फिरवायचं आणि दुसऱ्यांदा फिरवून आपण बघितलं आता प्रात्यक्षिक बघितलं की कसं चालवायचे गोफण वगैरे. तर तुम्ही शिका, तुमच्या मुलांना वगैरे शिकवा. आपल्या ह्या काही सगळ्या पारंपरिक गोष्टी आहेत, आपल्या आल्याच पाहिजे. तर बाबा कुठे तुम्हाला चान्स भेटला, योगायोगानं कुठे गेले, तुम्हाला गोफण दिसले तर तुम्हाला ते गोफण फिरवता आली पाहिजे. आवडला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you, Namaste.